Good morning. <laughs> नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर आता मी आहे नालासोपारामध्ये, मुंबईमध्ये. तर मी चाललेलो आहे सध्या मार्केटला. ॲक्च्युली गणेशोत्सव जवळ येत आहेत, आपले गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी शॉपिंग वगैरे करायची आहेत. तर भाऊ चाललो आहे, मी, सूरज आणि कल्पेश. दिनेशमध्ये आपल्याला जॉईन झाला तर होईल. असे सर्वजण चाललो आहे आपण सध्या मुंबईमध्ये, म्हणजे प्रॉपर मुंबई. मरीन लाईन्सला वगैरे उतरू, त्याच्यानंतर ते Mangaldas Market आहे, crawford market आहे, हां सिक्स. तर त्या मार्केटला जाऊन आपल्याला शॉपिंग करायची आहे. तर एकटं चाललो आहे. अवनी मात्र रेडी झालेली आहे मस्त. अवनी कुठे चालली तू? हां, आईकडे चालली. <laughs> हां, तर मयुरी आणि अवनी चाललेली आहे राम मंदिरला, आजीला बघायला ना. हां, कारण मी चाललो आहे आता. कदाचित संध्याकाळी आपल्याला पनवेलला पण जायचं आहे. बघू कसं कसं काय काय प्लॅन होणार आहे, पण सध्या तरी शॉपिंगला जायचं आहे. पाऊस सुरू झाला आहे मुंबईमध्ये बऱ्यापैकी आता, तर जरा गारवा पण आहे हवेमध्ये. नालासोपारा स्टेशनला आलो आहे. तर ॲक्च्युली नालासोपारा स्टेशनला आलो आहे, तर आज आहे रविवार, तर याची मेगा ब्लॉक असतोच बऱ्यापैकी, तर स्लो ट्रेन कमी आहेत. तर आपल्याला ॲक्च्युली मरीन लाईन्सला जायचं आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. तर बघूया, त्यांना सर्वांना सांगितले दादरलाच भेटा. तर आता थेट आपण दादर जाऊ फास्ट ट्रेन पकडून, आणि तिथून मग बघूया कुठे कुठे जायचं नेमकं.
ही लोकल बोरिवली ते अंधेरी, अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर, दादर ते मुंबई सेंट्रल या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही. हातात आहे स्मार्टफोन, मग लोकल
दुपारी बारा वाजता घरातून निघालो आहे, अडीच वाजलेत आणि आपण आता मुंबई सेंट्रलला पोहोचलेलो आहे. इकडे कल्पेश आहे आणि अजून आम्ही ॲक्च्युली वाढलो आहे, तिघंजणं नाही आता. इकडे संदीप, संदीप हाय, सूरज आणि निम्या पुढे पुढे जातो आहे. तर आता नेमकं कुठे फिरायचं ते काय माहिती नाही एक्झॅक्ट. पहिलं तर लोहार चालला जाऊया, तिथून crawford market, Mangaldas market असे सगळे मार्केट करू आणि बघू काय काय शॉपिंग करायची ते. आज गर्दी भरपूर असणार आहे, गर्दी. आता कसं आहे, इकडे जर शॉपिंग करायची असेल ना तर शक्यतो पंधरा ऑगस्टच्या अगोदर आलात ना तर बरं आहे. एंडिंग एंडिंगला गर्दी भरपूर होते आणि रेट पण बरेच वाढतात.
हा कितीला एक?
आता आता दुपारनंतर वाढत जाईल, गर्दी वाढेल तसं ते दीड हजारला आहे,
दीड हजाराला हो.
बोलो ना भाई, कौन सा वाला तू?
बाराशे.
बारह सौ रुपये का ये लटकन बिटकन के साथ आएगा भाई. ऐसा ले लो, हजार रुपये में आ जाएगा, चलेगा.
त्याला कुठे लटकन आहे?
पत्ता बित्ता रहेगा ना, पत्ता रहेगा, रेडियो बंच रहेगा उसमें.
ये सब लेंगे तो हजार रुपये में आएगा.
ॲक्च्युली इकडे लोहार चाल आल्यानंतर कसं गर्दी वाढत जाते ना, तसे रेट पण वाढत जातात. चांगलं आहे शंभर रुपयाला सहा रे कल्प्या, हे शंभर रुपयाला सहा चांगला आहे पुढे ठेवायला.
आइए सौ का छः पाँच बेचते छः दे रहे.
हे दीडशे रुपये जोडी.
ते बघूया काय
पुढे हे बी- हे हे पण दीडशे रुपये जोडी,
चलो ज्यादा चाहिए तो कम हो जाए.
दीडशे रुपये जोडी.
हे आहेस ना, चार पाच घेशील तेव्हा पाच सहा पाहिजे
जर लावायला पाठी किंवा साईडला.
साईडला ते.
आणि ते ते दाखव मोगऱ्याचं, दाखव मोगऱ्याचं. हां ते सगळं दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला ना.
हां थांब थांब मित्रा. आणि
तीनशे.
हां
अजून एक दोन दे.
बघ कसं वाटतंय.
हे चांगलं वाटतंय का?
अलग घेतोय का एकाच यायचं?
एकासारखंच घे. म्हणजे कसलं?
हे असं
शंभरला देईल तो आपल्याला.
म्हणजे एक यातला, एक ह्याच्यातला, एक
हां सहा घेतलेस?
अं, दोन दोन चार सहा आठ घेतले.
आठ घेतले ना.
हा.
हां
हा
दोनशे
दोनशेला आहे.
दोन्ही दोनशेला. हां
हो,
दोन्ही दोनशेला काय हो?
दोनों भी दो सौ दो सौ. हे रे हा दोनशे पन्नास, हा दोनशे.
मार्केटमध्ये आल्यानंतर आलेला आहे पाऊस, त्यामुळं थोडंसं झालेलं आहे गडबड. बघूया, थांबूया थोडा वेळ आणि मग निघूया. कमी झालं आहे तसा, बराच वेळ इकडे बाजूला थांबलो होतो. कढीपत्ता असतो
हे कढीपत्ता पाहिजे ना काय
हे या मार्केटमध्ये आल्यानंतर बरंच दिसतं, म्हणजे बाराशे पंधराशे हां जास्त करून हेच दिसतं. दिसायला पण भारी दिसतं तेवढं. हजार रुपये, बाराशे, पंधराशे असं काय आहे. बार्गे बा बार्गेनिंग पॉवर हवी तुमच्याकडे ना रे, तर हे कमीत कमीमध्ये मिळून जाईल, नाहीतर खूप कॉस्टली सांगतात.
पण भारी आहे.
हे भारी आहे ना. इकडे पण एक व्हाईटवालं होतं, ते पण भारी आहे. हे बघ, हे बघ, हे पण भारी, हे पण भारी आहे सूरज. हे मग आपण हीच फुलं घेऊ. हे कसं आहे मित्रा?
हजार रुपये का है?
हजार रुपये रे, हजार रुपये.
ये बारह सौ का है.
कसे आहेत?
हा
तीस रुपये डझन.
प्लास्टिक आहे ना, कसं ते पन्नास पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हां, मग शंभरला तीन भेटतील. पण ते ना सिम्पल डेकोरेशन असतं नाही का, त्याला ते पाठीमागं भिंतीला लावू शकतोस.
प्लस लाईट मारावी लागेल तरच ते दिसत.
पाठून लाईट, हां खालून लाईट मारायला लागेल अशी. शंभरला दोन, शंभरला तीन मिळतील जर बोललात तर. आपल्याला नको आहे,
पुढच्या वर्षी बनवायचे डेकोरेशन.
दे नवीन काहीतरी करूया पुढच्या वर्षी, सिम्पलवाला.
पुढच्या वर्षी वाटा लावायचे.
नमस्कार. झाली का? अरे भरपूर शॉपिंग केले. संदेश पण आलाय आणि बाचा आलाय सुरत्या, त्याला पण घेऊन आलास काय? बरंच मंडळी झाली रे, नाही नाही म्हणून म्हणून आम्हाला वाटलं तिघच आहे आम्ही. तर ह्याला पांडूला बरंच काय माहिती आहे, आता आम्हाला फिरवेल. कुठल्या गल्लीत जायचं? तुम्हाला काय घ्यायचं आता? लाइटिंग लाइटिंग घ्यायची आहे मेन. चल कुठे इथे गॅलेक्सी लाईट हाऊस आहे, त्याच्या इथे आम्ही आता आहे. तिथून लेफ्ट साईडच्या गल्लीत जायचं आहे. गेल्या वर्षी त्या साईडला भरपूर आपण शॉपिंग केली होती. अरे भिंतीवर सोडायचं, वेली वेली आहेत ना, सोडायच्या त्या. किती? दोनशे रुपये. त्या बघ तशाच वेली आहे या, दोनशे रुपये ना. मग त्यातलं घे ना, ते वाला वा- मस्त वाटेल. हां किती फूट आहे ते? छे फूट.
कितीचं बोलतोय हे?
हे दोनशे ना? हे दोनशे बारा पीस आहे दोनशे, आणि ते सहा फूट आहे शंभर. सर्व रत्नागिरीचेच का आपले? अच्छा, नाव कसं मित्रा?
सागर संतोष घाणेकर,
संकेत घाणेकर, उत्तम घाणेकर, अजित घाणेकर.
ओमकार घाणेकर. ये कधी गावी.
गाणेकर फॅमिली आहे का? अच्छा चालेल, भेटू. छान वाटलं, गावाला आलो तर येईन. चला करा शॉपिंग निवांत. हे दोनशे जोडी, सर्व सर्व दोनशे जोडी. अच्छा, सगळं शंभरला एक आहे. काय आहे ते?
ना ते पान आहे आणि आतमध्ये थर्मास आहे.
अच्छा भिजले म्हणून. अच्छा Okay okay. सगळ्या त्या माळा आहेत त्या शंभरला वन पीस, म्हणजे दोनशेला जोडी. तर आता भरपूर गर्दी होत चालली. ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का, दुपारनंतर या मार्केटला भरपूर गर्दी होते आणि संडेला वगैरे कसं आहे, अर्ध मार्केट बंद असतं, तरी पण रोडवरती वगैरे असतातच. कशी आहे ढोलकी रे?
एक एक मिनिट हा.
हां हां,
लकड़े का वो
बडावाला आहे.
ढाई हजार रुपये का था, हम बनाता है उसको, चाबी वाला हो। ये ढुलकी है, ये मीडियम साइज है, ये अच्छा वाला चीज़ है। एक बार लिया बार बार नहीं ले, चीज़ लेके जाओ, ओरिजिनल वाला स्पेशल चीज़ है।
रस्ते खेचून काय बघ बघ वाजवून तुला तू तू हां
ये आरती भजन में काम आता है। दादा ये सस्ता वाला, वो महंगा वाला नहीं है, वो ढाई हजार दो हजार रुपये का था। ये हम बनाते हैं इसको, खुद बनाते हैं। ये जम्बे है,
अच्छा,
जीवन साइज है। बोलो हिसाब से क्या देने का, लेने देने वाली बात।
इकडे सगळं आता जागामागा डिपार्टमेंटला आलेला आहे. जागामागा जागामागा माझ्याकडे बघा. तर इकडे ॲक्च्युली बऱ्याच लाईट आपण गेल्या वर्षी नेलेल्या आहेत. तर आम्ही काय लाईट नाही खरेदी करत आहे, संदीप करतोय. कोणती करतोय ते काय माहिती नाही, पण बऱ्यापैकी हा हा जो आहे ना गेल्या वर्षी आम्ही साडेपाचशेला नेला होता. किती बोलला, बहात्तर ना की सेवन्टी टू ना?
त्या सेवन्टी फाय सेवन्टी फाय.
त्या दोन चार दुकानं फिरा, बार्गेनिंग करा, मग सगळं काय व्यवस्थित मिळेल. याला काय म्हणतात त्या रिबन
हा पट्टी
पट्टी सेवन्टी फायवाली आपल्याला साडेपाचशेला मिळाले. मार्केटमध्ये सातशे आठशे हजार पण सांगतील तुम्हाला, पण फक्त रेट्स कसे आहे थोडंसं निगोशिएट करून तुम्हाला मिळून जातील. हे इकडे इंटरेस्टिंग आहे रे काय काय.
हा ते फिरतोय बघ.
हां हां इकडे म्हटलं असं जरा
असं असं
पंत्या बिंत्या मस्त आहे. हां असलं तोरण पाहिजे त्याला, ते जे बोलतोय ना आपण त्याला.
हे महाराजा घेतलं ना साडेपाचशेला, आणि जर आठ एम एम ब्रास मल्टी घेतलं साडेसातशे रुपयाला, आणि याच्यात हलकंच पाहिजे असेल तर तीनशे रुपयाला.
हां
आणि जर पट्टा असेल तर
पट्टा कसा आहे?
पट्टा आठशे रुपये. आठशे किती मीटर आहे तो?
आठशे ना
पस्तीस फूट लांब. आणि किती ब्लॉक ब्लॉक किती?
पस्तीस फूट. तुझं गाव कोणतं? गोवा. नाव कसं?
अजय कावणकर.
अजय. ओके, आपले बरेच इकडचे यूट्यूब फॅमिली आले.
चालूच आहे.
होय, पाऊस आला आहे तर जराशी वाट लागते. झाली शॉपिंग झाली का?
हो चालू झाले. पावसानं जरा
ना जरासं आणलाय तो. किती वेळ जाईल पाऊस? थोडा थोडा येतोय. आयला आहे, भारी वाटतंय पण ते रे, हे मस्त आहे. हा छोट हा छोट हां ते काय कल्पे तुझ्या वरती आहे ना, ते तीनशे रुपये आहे.
हे गेल्या वर्षी आपण बघत होतो उल्हासनगरला,
हे वरती इकडे. हां हे हे
पण आपल्यामध्ये ते राहणार नाही.
मस्त ते घे, दाखवतोय ना.
काय नाही दाखवलं ब्लॉक?
तीनशे चारशे पाचशे आणि हे हे जे मोठ्याच्या मोठे आहे ना पाठीमागे, हे बाराशे. काय आलं
पाचशे.
पाचशे रुपये
पूर्ण नाही
पूर्ण पूर्ण.
हे ॲक्च्युली असं भिंती भिंतीवर सोडायला चांगलं आहे पाठीमागं. लाईटीची दुकानं इकडे भरपूर आहेत. लाईटचं सामान आणि बाकी आर्टिफिशियल काय घ्यायचं असेल ना तर इकडे ही lohar chawl एकदम चांगली आहे. कपडे जरा कॉस्टली आहेत, म्हणजे पडदे वगैरे घ्यायचे असतील ना जरा कॉस्टली आहेत इकडे. एवढ्या वर जातं हँडी आहे एकदम चांगलं आहे रे. वरती मोबाईल पण लावू शकतोस. हां
सेल्फी स्टिक.
काय मोबाईल वापरायचा त्याला. स्टँडी. Lohar Chawl, Mangaldas Market. मागापासून फिरतोय फिरतोय दोन तीन तास झाले. बऱ्यापैकी शॉपिंग केलेली आहे. म्हणजे लाईटिंग घेतली आणि ते थोडंसं माळा वगैरे घेतल्यात. आता मेन आम्हाला अजून लाईटिंग बघायची आहे थोडीफार. इकडे व्हरायटी भरपूर आहेत. काय काय झुंबर आहे, झुंबर पाच मीटर एकशे वीस का?
हाँ, और दस मीटर लेंगे तो दो सौ बीस का आएगा। ये सबसे बड़ा वाला है, बत्तीस फुट है।
अच्छा
गला के नीचे
भारी आहे.
हाँ, मल्टी चाहिए गोल्डन, ये कलर।
हाँ
पॉवर बँकला लावलं की काम होईल ना आपलं.
हाँ, मोबाइल के चार्जर पे भी चलेगा, पावर बैंक पे भी चलेगा, सब पे चलेगा।
अच्छा म्हणजे डायरेक्ट बोर्डला लावलं चालेल?
डायरेक्ट बोर्ड वाला चाहिए तो ढाई सौ रुपये का आएगा।
नहीं नहीं ये ये लगाएंगे डायरेक्ट बोर्ड पे तो चलेगा ना.
हाँ, तो डायरेक्ट बोर्ड पे चलेगा ना भाई। हाँ,
बस पॉवर बँकला चिपकवून देऊ ना.
ये पावर बैंक पे, लैपटॉप पे, थ्री व्हीलर, फोर व्हीलर, गाड़ी वाड़ी पे सब पे चलेगा ये।
किधर भी चलेगा. मस्त आहे.
लाईट गेली की लावा पॉवर बँक.
पाच मीटर एकशे वीस आणि दहा मीटर दोनशे चाळीस. तर आपल्याला हे बार्गेनिंग करून थोडंफार कमीमध्ये भेटलेलं आहे. तर दहा मीटर घेतलेलं आहे. ॲक्च्युली कॉस्ट खूपच सध्या, म्हणजे मला वाटतं दुपार झाल्यानंतर कॉस्ट यांचं डबल होतं, डायरेक्ट डबल टिबल. तर जरा बार्गेनिंग इकडे पॉवर असते किंवा जरा शाणे जाणते असतील. पांडू कसा इकडचाच आहे, त्याला बरोबर माहिती आहे.
आम्ही शाने जाणते आहेत ना आम्ही.
दोनशे दोनशे वीस बोलला होता.
हां हो, मग इकडे आलेलं तर आहे खरं, पण एवढं नोट नक्कीच द्यावी वाटते की लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. जसं गणपती बाप्पा जवळजवळ येतात ना तशी इकडे गर्दी बरीच होते, बरीच म्हणजे एकदम बरीच. आणि मग त्या गर्दीनुसार इकडच्या रेट रेटची पण वाढतात. रेटचं इकडचं असं आहे डिमांड अँड सप्लायवरती. फुलं पण सिंगल फुलं मिळतात, पंचवीस तीस पस्तीस चाळीस अशी डझन मिळतात. फुलांवरती आहे. हे पन्नास रुपये. ते ॲक्च्युली लाईट घ्यायची आहे, साडेचारशे रुपये सगळीकडे साडेचारशे सांगतायत, नाही तर बघूया इथं कितीला मिळते. चला शॉपिंग करून आता काहीतरी खाऊ गल्ली आहे वाटतं इकडं. काय किस केळ्यावर आले हो तुम्ही?
नाही.
काय शेट केळा नाही पाहिजे?
अरे पण आम्ही रेट काढा दस का दो.
हां नाही चला ना पुढं यार, चांगलं काहीतरी खायला द्या, स्वस्तामध्ये निपटवते आम्हाला. शॉपिंग करून करून दम लागला इकडे. इकडे काय काय आहे म्हणजे मोठीच आहे इकडे प्रिन्सेस स्ट्रीटला आहे खाऊ गल्ली. वडापाव आहे, बाकी काय इकडे पुढं मिसळपाव आहे, पावभाजी आहे, गौरीची वेणी वगैरे शंभर रुपये. इकडे काय आहे बघतायत पडदे? हा फक्त गणपतीला होईल रे, गौरी गणपतीला ना ना.
चार बाय तर
हा हा कितीचा आहे मोठा? हा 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 कुठे आहे? हा असली पाहिजे.
पुढं आहे पुढं.
हा ही पाहिजे,
ही बरोबर आहे ना रे? हा
एवढी तरी पाहिजे. याचा टोक दाखव दे. हा दे पकडतो.
हा बरोबर.
एवढी पाहिजे.
एवढी पाहिजे.
हां
कितीला हे?
काय हो
आहे ना तुम्हाला भाऊ अडीच हजारला भरमध्ये. नाही, याच्यामध्ये नाही दादा, दुसऱ्यामध्ये भेटतील तुम्हाला.
डायरेक्ट एकच आहे, दुसरं कुठला दाखवा. दोन्ही बसवायचं आहे.
हा दोन हजार रुपयाला येणार दादा, चार बाय चार बाय सात.
हा चालेल ना रे?
एकदम मोठा पण आहे.
हा चालेल,
एक टेबल न्यायचं
हा मेन काम होऊन जाईल. हा हे घे.
हो, एकच बांधला की झाला आहे ना.
हा हा किती आहे हो दादा?
हा दोन हजार रुपयाला येणार भाऊ.
जुम्मा मस्जिद नाक्यावरती आपण. तर इकडे हे मंगलदास मार्केट, इकडे crawford market, राईट साईडला पण एक मार्केट आहे ना रे, भुलेश्वर. तर आता बऱ्यापैकी झालेले आहे शॉपिंग. आम्ही काय अजून जेवलो नाही, मगाशी बघत होतो पण थोडंसं शॉपिंग बाकी होती. ॲक्च्युली आमची गावची पण वाडीतली जी भावकीची गवर असते, तर गौरीसाठी पण एक मस्त डेकोरेशन घेतलेलं आहे. आता बघूया पुढचा प्लॅन काय आहे. खायचं संदीप म्हणत होता मला आपलं दादरला जाऊया, दादरला छान भेटेल कारण इथे गर्दी भरपूर आहे. फायनली काहीतरी वा खातोय ने
बरं वाटलं.
खा बरं म्हणजे लय बरं वाटलं. <laughs> आता खाऊया जरा, पाणी बिणी पिऊ, चहा वगैरे पिऊया, मग बघूया काय करायचं. मस्त आहे. चला शॉपिंग झाली, जरा पोटपूजा पण झाली, समोसा चहा वगैरे झालेली आहे. आता काय करायचं, चौपाटी जाऊया. कसं आहे, स्टेशनला आलो ना तर पलीकडं गेलो की आपण डायरेक्ट चौपाटीवर एक जाऊया, जरा बघून येऊ, लगेच लगेचच निघू. या साईडला बघता हे मरीन लाईन्सचं स्टेशन आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन, आणि हा इकडचा पूर्ण सी व्ह्यू. ॲक्च्युली आम्हाला पलीकडे जायचं होतं पण ते कळतच नाही कुठून जायचं, कारण ॲक्च्युली हा आहे ना हा हा नवीन रोड झालेला आहे, तुम्हाला जर माहिती असेल तर हा डायरेक्टली जातो खालून आहे अंडरग्राऊंडमधून मध्ये बाहेर पडतो, ज्याच्यानंतर डायरेक्ट वरलीला आपण जाऊ शकतो. बांद्रा सीलिंकला डायरेक्ट हा रोड कनेक्ट होतो, त्यामुळे आता इथून क्रॉसिंग करायचं काय कळतच नाही आहे. बघूया पुढून भेटलं तर, नाही तर इथून थेट जाऊया सरळ स्टेशन आणि मग दादरला जाऊया. दादरला पण थोडंसं आपल्याला शॉपिंग वगैरे करायची आहे. फायनली प्लॅनमध्ये चेंज झाला आहे, लालबागला आलेला आहे. आणि लालबागला आल्या आल्या काय खातोय तर चणे. समोसा पावणे पोटं भरलीच नाही, चणे खाऊया जरा, प्रोटीन जरा. लालबागला पण शॉपिंग करायची आहे जरा, काय बघूया, आलंच तर जरा मार्केट फिरून घेऊ. तर इकडे पंधरा रुपये आणि वीस रुपये प्लेट आहे, तर आपण वीस रुपयेवाले घेतले. हे वीस रुपये प्लेट.
लालबाग म्हणजे लगेच आठवतो लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी आणि बरेच सारे आपले गणपती बाप्पा. तर आज पण रविवार आहे आणि रविवार म्हटलं ना गणपतीच्या अगोदरचे तर आगमनाचे दिवस असतात. तर I think आज पण आगमन असेल. गर्दी दिसते बऱ्यापैकी, अर्धे शॉपिंगसाठी पण आले असतील, अर्धे आगमनासाठी पण आले असतील. आणि वरतून ही आपली मोनोरेल. मोनोरेलने कधी मी अजूनपर्यंत गेलेलो नाही आहे, काहीतरी प्रवास घडवूया.
ओके, म्हणजे तू.
लालबागला आलोय शॉपिंगला खरं, तर इकडे गर्दीच गर्दी आहे, म्हणजे अजूनच गर्दी आहे. जाऊया जरा पुढे पुढे आणि बघूया. तर आता इकडे आलेलो आपण नाल बघायला, बघूया डिस्कशन करायचं, आज काय घ्यायची नाही, बघूया रेट वगैरे काढून मग गणपतीला नाल पण घेऊन जायची आहे. चला शॉपिंग करून झाले आता, लालबागवरून आम्ही आता निघालो आहे. तर झालं, दिवस गेला आज मस्त शॉपिंगमध्ये, बरं वाटलं. पण आता आगमन पण भेटलं, हे दोन तीन बाप्पांचं आगमन भेटलं आपल्याला. गर्दी बघा किती आहे, सगळे आता परतीच्या प्रवास चाललेत घरी. चला आपण पण आता थांबूया व्हिडिओ. चला रे, bye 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 bye. गणपतीची तुमची तयारी झाली की नाही जरा कमेंट करून सांगा.
अजून थोडी व्हायची आहे.
होय ना, मित्राची अजून बाकीच आहे, एवढं जरी शॉपिंग केलं तरी बाकी आहे, ते काय होत नाही, एंडिंगपर्यंत होत नाही.